श्री GuruCharitra Adhyay पस्तीसावा. श्री नृसिंह सरस्वतींनी रुद्राचे महात्म्य सांगितल्यावर त्या स्त्रीने मला काहीतरी मंत्रोपदेश द्या अशी त्यांना विनंती केली. तेव्हा स्त्रियांना मंत्रोपदेश देऊ नये, गुरुदीक्षा देऊ नये, तिने पतिसेवा करावी हीच त्यांची ईश्वर भक्ती होय असे त्यांनी सांगितले. तेव्हा तिने मला एखादे व्रत तरी करायला सांगा अशी विनंती केली. श्री गुरूंनी त्यावेळी त्या दाम्पत्याला सोमवारी उपवास, स्नान, शिवपूजन इत्यादी व्रते करण्याचे सांगितले. या व्रताचे महात्म्य सांगताना त्यांना सीमंतिनीची कथा वर्णन करून सांगितली. पूर्वी सुताने ऋषींना सांगितलेली सीमंतिनीची कथा सांगितली. पूर्वी आर्यावर्तात एक राजा होता. त्याचे नाव चित्रवर्मा. तो धर्मशील, शूर व पराक्रमी होता. तो सपत्नीक शिवाची पूजा करीत असे. त्यांना पुत्रकामना होती, पण पुष्कळ काळाने त्यांना कन्या झाली. तिचे नाव सीमंतिनी असे ठेवले. ती पार्वतीसारखी स्वरूपवान होती. तिचे जातक सांगण्यासाठी सर्व ज्योतिषांना बोलावले. तेव्हा ते म्हणाले, ही कन्या सुलक्षणी आहे. तिची कीर्ती गंगेसारखी होईल. ती पतीसह दहा सहस्र वर्ष राज्य करील. तिचे भविष्य वर्तवले तेव्हा राजाला फार आनंद झाला. पण राजा सभेत बसला असता एक ब्राह्मण निर्भयपणे म्हणाला, हे राजा, माझे वचन ऐक. मी तुझ्या कन्येचे लक्षण सांगतो. तुझ्या कन्येच्या नशिबात चौदाव्या वर्षी वैधव्य आहे. ते ऐकून राजा एकदम बेशुद्ध पडला. तो ब्राह्मण तसे सांगून तात्काळ निघून गेला. हे सर्व सीमंतिनीला माहीत पडले. त्यामुळे ती विचारात पडली. पुढे याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रायणी राजमहालात आली. सीमंतिनीने तिला वंदन केले आणि तिची विनवणी केली, माझे रक्षण करा, माझे सौभाग्य स्थिर राहील असा एखादा मला उपाय सांगा असे म्हणू लागली. त्या कन्येचे बोलणे ऐकून मैत्रायणी म्हणाली, तू शंकराला शरण जा, भोलेबाबांची भक्ती कर, म्हणजे तुझे सौभाग्य स्थिर राहील. तिने सीमंतिनीला एक व्रत करण्यास सांगितले. सोमवारी उपवास करावा, शिवाची पूजा करावी. शिवाच्या अभिषेकाने पापांचा क्षय होतो. पीठपूजन केले तर साम्राज्य मिळते. गंध, अक्षदा व फुलांनी पूजा केलीस सौभाग्य मिळेल. हे मुली, तू सोमवारचे व्रत कर, त्यामुळे मोठी संकट, कष्ट व दुष्कर्मे यांचा परिहार होईल.
माता पार्वती व शंकर भगवान यांची पूजा केल्यास सर्व पापे दूर जातात असे ऐकून सीमंतिनीने लगेच त्या व्रताचा स्वीकार केला. नलदमयंतीच्या वंशात इंद्रसेन राजाचा राजकुमार चित्रांगद याच्याबरोबर तिचा नंतर विवाह झाला. विवाह सोहळा विवाह सोहळा खूप थाटात पार पडला. राजाने वऱ्हाडी मंडळींची अनेक द्रव्य व अलंकार देऊन पाठवणी केली, पण कन्येच्या स्नेहामुळे राजपुत्राला व कन्येला ठेवून घेतले. बरेच दिवस सीमंतिनी माहेरातच रमली. सासऱ्याकडे आनंदाने व प्रेमाने राहत असता एक दिवस राजपुत्र सर्व दलभारासह कालिंदी नदीत जलविहारासाठी आनंदाने निघाला. राजपुत्र अनेक लोकांसह तिथे नदीत पोहत असता बुडून गेला. राजाला जावई बुडाला म्हणून सगळीकडे एकच आरडाओरडा सुरू झाला. त्याचबरोबर सर्व लोक व जे नाविक होते यांनी पाण्यामध्ये खूप शोध घेतला, पण राजपुत्र कुणालाही सापडला नाही. ही वार्ता वाऱ्यासारखी राजमहालापर्यंत पोहोचली. हे ऐकून राजा मूर्छित पडला आणि धरणीवर कोसळला. सीमंतिनी तर प्राणत्यागच करायला निघाली, पण राजाने व राणीने मुलीचे कसे तरी सांत्वन केले. राजाने कन्येला ममतेने प्राणत्याग करण्यापासून परावृत्त केले. तुझा पती निश्चित मरण पावला आहे असे ठाऊक नाही, म्हणून तुला वैधव्य आले असे म्हणता येणार नाही. तू जर जीव दिलास तर अनेक लोक तुझी निंदा करतील, तेव्हा तू तुझा जीव देऊ नकोस. लोक निंदा करतील तेव्हा तू एक वर्षभर तरी अशी आहे अशीच राहा, मग काय करायचे त्याचा विचार कर. पित्याचे वचन ऐकून तिने खूप विचार केला. तिने शंकराला साकडे घातले व आपले सोमवारचे व्रत जसे अगोदर होते तसेच पुढे सुरू ठेवले. राजपुत्र नदीत बुडाला होता, तो पाताळात गेला. तिथे वासुकी राज्य करत होता. नागलोकातील स्त्रिया नदी तीरापर्यंत खालून आल्या होत्या. त्यांना तो राजकुमार प्रवाहात वाहत असलेला दिसला. त्याला नागकन्यांनी पात्रातून बाहेर काढले, अमृत आणून त्याच्यावर शिंपडले. तेव्हा राजपुत्र शुद्धीवर आला. सर्व नागकन्यांनी त्याला तक्षकाकडे नेले. राजपुत्र आश्चर्याने इंद्रभवनासारखी त्या पाताळ नगरीची सुंदर रचना पाहत होता. पुढे त्याला मोठी सभा दिसली. सर्व साप तेथे आसनावरती विराजमान होते. त्या सभेत उंच आसनावर सर्पराज बसलेला होता. राजपुत्राने त्याला अभिवादन केले. तक्षकाने नागकन्येजवळ राजपुत्राबद्दल चौकशी केली. तक्षकाने राजपुत्राची विचारपूस केली. त्याचप्रमाणे राजपुत्राने सर्व घडलेला वृत्तांत तक्षकाला सांगितला. त्याचे नम्र बोलणे ऐकून तक्षक संतुष्ट झाला व त्याला अभय दिले. तक्षक राजपुत्राला येथेच सुखाने राहा असे सांगत होता, पण राजपुत्र त्याला विनवणी करत होता, मी माझ्या पित्याचा एकुलता एक मुलगा आहे. माझी पत्नी चौदा वर्षाची असून शिवव्रत करणारी आहे, सुशील सुस्वरूप आहे. माझे मन तिकडे ओढ घेत आहे. माझे सर्व आप्तेष्ट माता पिता पत्नी माझ्यासाठी दुःख करत असतील. मी तुमचे दर्शन घेतले, आता माझे मन संतुष्ट झालेले आहे. तुम्ही माझे प्राणरक्षण केले. आता माझी आणि माझ्या आईवडिलांची भेट घडवावी एवढीच माझी इच्छा आहे. त्याचे बोलणे ऐकून तक्षकाला संतोष झाला. त्याने पृथ्वीवर दुर्लभ अशी वस्त्रे भूषणे देऊन सोबतीला आपला पुत्र व वाहन म्हणून वेगवान घोडा दिला. तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्यावेळी आम्ही येऊन तुझे सर्व कार्य सिद्धीस नेऊ असे त्याला अभिवचन दिले. तक्षक पुत्रासह राजपुत्र घोड्यावर आरूढ झाला व वेगाने त्याला मार्गक्रमण केले. तक्षकाने राजकुमाराला वाट लावले. तो मार्गक्रमण करून बाहेर आला. तो ज्या ठिकाणी बुडाला होता तो तेथे क्षणातच आला. सीमंतिनी त्याच ठिकाणी आपल्या सख्यासह नदीवरती आली होती. त्याला पाहून तिला आपल्या पतीचा भास होत होता, परंतु त्याच्याबरोबर नागकुमार होता, त्यामुळे तिला खात्री पटत नव्हती. राजकुमाराने सीमंतीला बघितले व त्याच्याही मनाची अवस्था तीच झालेली होती, परंतु तिच्या अंगावर सौभाग्य अलंकार नव्हते, त्यामुळे तो क्षणामध्ये जरासा संभ्रमित झाला. दुसऱ्या क्षणी वाटायचं की ही माझी सीमंतिनी आहे. त्याने धीर धरून सीमंतिनीची विचारपूस केली. तिला काय बोलावं हेच सुचेना. त्या सर्व सख्यांनी तिची माहिती राजपुत्राला सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सीमंतिनीने धीर धरून विचारले, आपण माझी एवढी चौकशी का करता? आपण कोण कुठले आहात हे आम्हालाही कळू द्या असे म्हणाले. त्याच्या एकंदर बोलण्यावरून व वागण्यावरून हाच आपला पती आहे असे सीमंतिनीची खात्री पटू लागली. परंतु तिचे दुसरे मन सांगत होते, आपला पती तर नदीत बुडाला, मग काय मला भास झालेला आहे का? हे माझ्या व्रताचे फळ आहे. तिला काही समजेना. मैत्रायणीने जे सांगितले ते खरे ठरत असेल तर मग चांगलेच आहे. अशा प्रकाराचे विचार तिच्या मनात चालू असताना इकडे राजपुत्र घोड्यावर स्वार झाला व सीमंतिनीचा निरोप घेऊ लागला. तक्षकाच्या पुत्रासह तो आपल्या नगराच्या वेशीजवळ येऊन पोहोचला. मध्यंतरीच्या काळात शत्रुपक्षाने इंद्रसेनाचा घात करून राज्य बळकावले होते. तक्षकाच्या पुत्राला त्याने आपला प्रतिनिधी म्हणून नगरात पाठवले व सर्व वस्तुस्थिती समजावून सांगितली. माझ्या वडिलांना तुरुंगातून मुक्त करून राज्यपदावर बसवा, नाहीतर तुमचा सर्वांचा संहार करीन असं नागकुमार त्या शत्रुपक्षाला सांगू लागला, चित्रांगद आलेला आहे, त्याचा मित्र आहे आणि तो दहा हजार सर्पाचं बळ, हत्तीचं बळ घेऊन आलेला आहे. म्हटल्यानंतर त्याचे बोलणे ऐकून इंद्रसेनाचे शत्रू विचार करू लागले. आपण केलेल्या नीच कृत्याची त्यांना लाज वाटू लागली. त्यांनी इंद्रसेनानी हरलेल्या राज्याला परत देण्याची इच्छा प्रगट केली आणि इंद्रसेनाला सांगितले, मी तुमचे राज्य तुम्हाला परत देत आहोत आणि झालेल्या गोष्टीबद्दल त्यांची क्षमा मागितली, आमचे प्राण वाचवा. आणि पुन्हा इंद्रसेनाला त्याचे पद, त्याचे राज्य पुन्हा परत केले. पुन्हा इंद्रसेन राजा झाला. इंद्रसेनाला तक्षक पुत्राने सांगितले, तुमचा पुत्र आलेला आहे, तो वासुकीच्या भेटीसाठी गेला होता, तो आता तुमच्या भेटीसाठी येत आहे. मंत्री, पुरोहित व नागरिक राजपुत्र पर-, परत आला म्हणून त्यांचे भेटीस अगदी नवल करीत निघाले, कारण मेलेला कधी जिवंत होत नाही, पण इथे तसं घडलेलं होतं. अशा रीतीने पुत्राची व पित्याची भेट झाली. चित्रांगदाने पित्याला साष्टांग नमस्कार घातला. त्यानंतर इंद्रसेन राजा आपली पत्नी आणि चित्रांगद यासह पुन्हा वऱ्हाडासह लग्नासाठी चित्रवर्मा राजाच्या नगरीत आला. पुन्हा एकदा आणि चित्रांगदाचा विवाह सोहळा अगदी थाटामाटामध्ये संपन्न झाला. तिला गेलेला पतीसुद्धा परत प्राप्त झाला. हे कशाचं फळ आहे? तर सोमवारी केलेल्या व्रताचं फळ आहे. म्हणून श्री गुरुदेव दत्त त्याच्या पत्नीला म्हणाले, माझी आज्ञा म्हणूनच तुम्ही सोमवारचे व्रत करा. ते व्रत केलेत म्हणजे तुमच्याकडून माझी सेवा घडली असे होईल. तेव्हा त्या दत्तविप्राने पत्नीसह सोमवारचे व्रत करण्यास आरंभ केला. जिचा पती मागील अध्यायामध्ये मरण पावलेला होता तो दत्तगुरूंनी पुन्हा जिवंत केला आणि त्यांना ही सोमवारची व्रतकथा, चित्रांगद आणि सीमंतिनीची व्रतकथा दत्तगुरूंनी इथे सांगितलेली आहे. म्हणून आपणही नेहमी सोमवारचे व्रत केले पाहिजे. त्यामुळेच भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या जीवनामध्ये कशाची आपल्याला कमतरता भासणार नाही. असे या सोमवार व्रताचे महात्म्य स्वतः दत्तगुरूंनी सांगितलेले आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.